<laughs>
मांजराचं डोकं कुठं गेलं अर्ध?
मांजराचं डोकं कुठे गेलं अर्ध?
Man of the series
Man of the series तर बघतोय तो, झोपलाय ते आणि अंगावरती घेतलंय आणि बघतोय
T shirt मांजराचं अंगावरती नाही, ते फाडून बघतोय तो.
तो. हा तो टी शर्ट फाडून बघतोय
त्या गाडीवरती कसं असतं ते एक असं लावलेलं.
कसा आहे टी शर्ट.
अविनाश, तुझ्यासाठी टी शर्ट आणलंय.
<laughs>
हे घालून तुला हे डॉक्टर बनवायचे. हे घे.
Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि ही आहे ना मुद्दामून मोबाईलचा आवाज वाढवती, कारण की मला बोलती की तू माझ्यासाठी आहे ना खातीये काहीतरी, तू माझ्यासाठी तू माझ्यासाठी एक तिने रेसिपी बघितली ती बनव. तर मी नाही म्हटलं तर ती मुद्दामून मला त्रास देते. ती म्हणजे कोण? माझी स्वरा. स्वरा प्लीज ना, नको ना इरिटेटिंग करू. सांबरसाठी इथं मी टॅमॅटो कापून घेतले आहे स्क्वेअर स्क्वेअर. इथं मी शेवग्याच्या शेंगा आणि दुधी भोपळा, मला दुधी भोपळाच भेटला घरामध्ये त्याच्यामुळे तो घेतला.
हे नको ना यार.
इथं हां हिचं बघा की नको बनवू म्हणून, काय सांबर नको बनवू
सांबर नाही, दुधी भोपळा.
मग अगं दुधी भोपळा नाही म्हणजे ते असं दिख तू नको खाऊ ना, त्याच्यामध्ये टाकायचं इन्क्लूड करायचं ना. आणि हे बघा इमली, चिंचेचा कोळ आणि इकडं लसूण घेतलंय. मला पण स्क्वेअर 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 कापायचा आहे. इकडे मी डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि कुकरची बघा आपले मस्तपैकी वाट लागलेली आहे. आणि घरची डाळ आहे, काय होतं काय माहिती, शिजत असताना डाळीचं पाणी डाळीत कमी आणि कुकरच्या बाहेर जास्त असतं. ती काय एवढी चांगली शिजली नाही आहे, घरची आहे त्याच्यामुळं. अनपॉलिश डाळ आहे ना आपली, शिजली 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 तरी पण आपण त्याला एकदा मिक्स करून घेऊया नंतर, आता नाही. आधी तर अद्रक पण घेतलेलं आहे बरं का, स्क्वेअर स्क्वेअर कापून घेऊया कांद्याला, अद्रक कापून घेऊया, लसूण, आणि त्याच्यानंतर मग रेसिपी दाखवते तुम्हाला थोडीशी. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मिरची, अद्रक, लसूण, कांदा, कढीपत्ता, जिरा, राई सगळं मिक्स केले. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे टॅमॅटो.
हे सगळं परतून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेवगा टाकायचा आहे. डाळ चांगली वाटून घेतलेली आहे, घोटून घेतलेली आहे, वाटून नाही घोटून घेतलेली आहे. शेवगा टाकून घेतलेला आहे. आपला दुधी भोपळा पण, थोडंसं लाल तिखट, परत आपला हिंग टाकलेला आहे. शॉर्ट शॉर्टकट शॉर्टकट रेसिपी दाखवते तुम्हाला. मी काय परफेक्ट नाही आहे जेवणाला, पण जी मला येते ती मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे, त्याला पहिलं दहा मिनटं शिजून द्यायचं आहे मस्तपैकी बरं का. पाणी टाकायचं आहे आणि शिजून द्यायचं आहे. त्याच्यानंतर डाळ टाकायची आपल्याला मस्त. सांबर आपलं रेडी आहे. फक्त त्याला थोडीशी उकळी घ्यायची एक पाच दहा मिनटाची, म्हणजे रेडी आहे. आणि मला नाही वाटत आमच्या मॅडम त्याच्यामधला भोपळा खातील, कारण की त्यांनी आत्ताच सांगितलं की आम्हाला नाही खायचं. कुछ नहीं बोल सकते भाई उसको.